देशाचा जर विचार केला तर अनेक महापुरुषांची साथ आपल्या देशाला मिळेल त्यापैकीच एक अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे त्या त्यानिमित्तानं आज आपण एकत्र आलो आदरणीय विकास पाटील साहेब डॉक्टर विकास पाटील साहेब यांनी आताच अण्णाभाऊ साठेंच्या चरित्राविषयी त्यांनी दिलेल्या ग्रंथांच्याविषयी समाज प्रबोधनामध्ये त्यांचा असणाऱ्या कॉन्ट्रिब्युशनविषयी आणि त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या मताविषयी त्यांचं काय मत होतं ही जी मत व्यक्त केलं अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांचं मत व्यक्त केलं त्याबद्दल मी त्यांना अभिनंदन करतो की त्यांचा अभ्यासही खूप चांगला आहे आणि अशा महापुरुष जे आपल्या देशाला लाभले त्यांच्या जयंत्या साजऱ्या होत राहिल्या पाहिजेत नुसत्या जयंत्या साजऱ्या न करता त्यांचं जे मत होतं त्यांना जे वाटत होतं त्या गोष्टी समाजामध्ये निंबवण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे जसं डॉक्टर विकास पाटील मत व्यक्त केलं की आझादी झुटी आहे भारतीय जनता भूखी आहे की जे आर्थिक एक फार मोठी टंचाई आणि गोरगरिबी जी भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे देशाला गव्हर्नमेंटला ना, नेत्यांना नावं ठेवत हो बसलं तर काहीच होणार नाही सिस्टम सिस्टम प्रमाणे काम करत असते बऱ्याच वेळेला अडचणीमध्ये असण्याची मॅक्सिमम कारणे आपली स्वतःची असतात बऱ्याच संध्या निसर्गानं देवाने सगळ्यांनी आपल्याला दिलेल्या असतात पण आपल्या कर्तृत्वामुळे आपण पाठिंबा घालतो आणि बाकी आपण गव्हर्नमेंटवरती करतो असं न करता आपण सर्वांनी युवकांनी पुढे आलं पाहिजे नोकरी जरी मिळत नसली तर जो व्यवसाय चांगला आहे आहे ज्याच्यात दुसऱ्यांचं नुकसान नाही सुधारता येईल ह्यावरती विचार केला गेला पाहिजे म्हणून समोर सोशल फाउंडेशनची दोन हजार स्थापना झाली दोन हजार पंधराला ज्यावेळी संस्था आम्ही सुरू केली त्यावेळेला सामाजिक विषय व्यसनमुक्ती मधुमेह मुक्ती आणि आर्थिक स्वातंत्र्य असा होता आणि आर्थिक स्वातंत्र्य कसा मिळाला तर वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक हर्बल प्रोडक्ट कारण आरोग्याचा विषय आज देशामध्ये फार मोठा बनलेला आहे लोकांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये बदल झाला पाहिजे त्यांचं चांगलं काउन्सिलिंग झालं पाहिजे त्या लोकांच्या सवयी बदलल्या पाहिजेत आणि न्यूट्रिशनल प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत चांगल्या क्वालिटीचे पोचले पाहिजेत त्या शेतकऱ्याची पिकवण्याची शिजवण्याची आणि आपली जेवण्याच्या पद्धती बदलल्यामुळे टॉक्सिन्स आपल्या बॉडीमध्ये विषद्रव्य फार मोठ्या प्रमाणात जातात आणि न्यूट्रिशन जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही म्हणून जगभरामध्ये हा अभ्यास करण्यात आला की भारतामध्ये सर्वात मोठी बाजारपेठ सध्या फूड सप्लिमेंटची आहे सगळ्यात मोठी बाजारपेठ हर्बल प्रोडक्टची आहे आणि ह्या गोष्टीचा विचार करता समर्थ पोषण फाउंडेशनने न्यूट्रीफिल हेल्थ प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन केली त्यासाठी लागणारे सर्व लिगल डॉक्युमेंट कम्प्लीट केले आणि व्यसनमुक्ती मधुमेहमुक्ती वेदनामुक्ती शिशुरक्षा रोगमुक्ती अशा वेगवेगळ्या अभियानावर काम सुरू केले त्या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्याकडे चांगल्या चा क्वालिटीचे प्रोडक्ट पोहोचावे म्हणून मोनोपॉली हर्बल प्रोडक्ट बनवले आणि ह्या हर्बल प्रोडक्ट मध्ये चांगल्या क्वालिटीचं मार्जिन दिलं आणि काम करणाऱ्या लोकांच्या समाजकार्याची भूमिका तयार करून त्या लोकांना पियानो बनवून प्रॉपर त्या लोकांना ओ ट्रेनिंग देऊन समाजाचं भलं करत करत लोकांच्या चा आरोग्यासाठी चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देत देत स्वतःच आर्थिक स्वातंत्र्य कसे मिळवता येईल हे संस्थेने ठरवलं आणि दोन हजार पंधरा पासून आता जर आपण पाहिलं तर संस्थेने जवळपास बावीस हजार लोकांना एक चांगल्या प्रकारचा रोजगार आणि स्वयंरोजगार निर्माण करून दिलेला आहे आणि ह्या बावीस हजार लोक आज समाजकार्य करत करत लोकांचं चांगलं करत करत लोकांना चांगलं आरोग्य देत देत दे, स्वतः एक आर्थिक स्वातंत्र्य मिळवत आहेत अनेक लोकांना आजच्या अण्णाभाव साठे यांच्या जा जा निमित्त मी आश्वासन करेल आव्हान देईल की आपण सर्वांनी ह्या अभियानामध्ये भाग घ्या समज सोशल फाउंडेशनची एकदा माहिती घ्या पीआर बना आणि अण्णाबा साठे यांचं जे व्हिजन होतं त्यांचं जे काय भविष्याची जी, जी काही आकाशवाणी का होती की देशामध्ये अजून हे आर्थिक स्वातंत्र्य मिळालेलं नाही त्या आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी समर सोशल फाउंडेशनचा हात आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत तुम्ही समर सोशल फाउंडेशन मध्ये सामील व्हा आमचे बावीस हजार लोक जसं आज आर्थिक स्वातंत्र्य मिळवत आहेत चांगलं काम करू लिगल काम करू लोकांचे आशीर्वाद मिळवू पुरस्कार मिळून असे आपणही मिळवा आणि साठे यांचं स्वप्न आपण सर्वजण मिळून समर सोशल फाउंडेशनच्या मदतीनं साकार करूया एवढंच आज या ठिकाणी मी बोलतो आणि परत एकदा त्या होणाऱ्या जयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो त्या जे महान पुरुष होऊन गेले त्यांचं अभिवादन करतो आणि आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिला समज सोशल फाउंडेशनच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र <laughs>